सर्व सर्वांना तर कशाच सर्व तर मजा असणार. मी तुमचा लाडका विनय प्रशांत जाधव. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी आलो आहे पुन्हा प- पनवेलला आलो आहे, श्री शिवगंगा हॉटेल हे गंगा रिसॉर्टला. तर तुम्हाला दाखवतो. तर आताच आम्ही जस्ट पोचलो इकडं. सिद्धार वगैरे बघू शकता. सिद्धार्थ, तर हा बघा इथे रिस इथं आतमध्ये रिसॉर्ट आहे आणि कमानी अशी इथनं आतमध्ये एंट्री आहे. नंतर आ- आतमध्ये तुम्हाला रिसॉर्टच दाखवतो. इथं पण रिसॉर्ट बांधणार आहे वाटतं.
दाखवतो का?
तर इथनं आतमध्ये एंट्री आहे, बघू शकता. इथं आतमध्ये अजून उघडला नाही, आता उघडेल थोडं टाइम. सर्व इकडे आहेत. आणि नाव
ए, ह्याला दाखव, ह्याला दाखव, ए ह्याला दाखव आणि आवडणार.
तर आता डायरेक्ट मी तिकडे जाऊन भेटतो.
सिंगल.
आता आम्ही आलो आतमध्ये, सर्व पोरात बघू शकता इकडं. त्यांना येतात अजून पाटणा. तिथं फोटोशूट आहे, बघू शकता. I love Shivganga. हा बघा वेद रडत होता,
बोलणार होता गावामध्ये हा आमच्या गावातला
बघू शकता. सर्व येतात पाटणा अजून मध्ये. तर आता इथं नाश्ता करायचा आम्हाला, आतमध्ये डायरेक्ट नाश्ता. हॉटेल बघू शकता केवढा आहे, खूप मोठा हॉटेल आहे. आता इथं जेवणाला काय जिलेबी वगैरे आहेत बघू शकता. इथनं प्लेट घ्यायची आणि डायरेक्ट जायचं इकडं वाढतात. लाईन लागली पूर्ण.
नाही एकदाच.
तो सर्वांची तिकडनं गेला समोरून.
तर आता नाश्त्याला बघू शकता काय काय आहे. इडली आहे, सांबार, चटणी आणि उपमा आहे. इथं हात पुसायला टिश्यू पण दिलेला आहे. तर वहिनी कसा आहे नाश्ता?
एकदम मस्त.
तर सर्व इकडे बसली.
तर एकमेकाच्या
उद्या तर संपला पण आता आले सर्व नाश्ता वगैरे. तर आता आपण खाऊया आणि डायरेक्ट जाऊया, म्हणजे कपडे वगैरे ठेवायला बदल चेंज करायला जाऊ. नंतर तुम्हाला भेटतो. मी आता रिसॉर्टमध्ये आलोय, खूप मोठा रिसॉर्ट आहे. तर बघू शकता इकडं, तर बघू शकता मस्त रिसॉर्ट आहे. तर आता आत्ताच आम्ही आलो आतमध्ये जाऊन वगैरे, आत्ताच नाश्ता केला. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय, बघू शकता. बाकी पोरं गेलीत, तर पाटणं पण येतात दोघं जण. तर बघू शकता इकडं रिसॉर्ट तर मस्त आहे बघा. बघा अजून आतमध्ये पण रिसॉर्ट आहे, खूप मोठा आहे, तिकडे जॉईन झाले पूर्ण. तर आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो, आतमध्ये मोठे मोठे स्लाईड आहेत, तुम्हाला दाखवतोच. ते इथनं बघू शकता कसला आहे. तर मोठा स्लाईड मधनं चाललोय, बघू शकता. ए सीधा रे, बघू शकता इथं.
डायरेक्ट इथनं चढलो पायऱ्या वगैरे हात का ना हा हात हात. आता मी पण जातो ह्या स्लाइड मधना. ए जातो सायको. तर चला जाऊया. तर आता मी पण चाललो. काय नाही थांबतो, मी पहिले जातो म्हणजे पाण्याकडे. तर आता मी चाललो. तर या साईडला खोल आहे, जास्त नाही पण बघू शकता. आता मी या सेफ्टीचा कव्हर कुठला आहे, पण मी आतमध्ये पण जाऊ शकतो. तुम्हाला दाखवतो. बघा बालडी पडली. पण बघू शकता इथं चष्मा वगैरे घेतले नाही. स्विमिंग. भूषण भूषण ए भूषण, तर इथं खोल आहे, पाणी उडतंय. घे मार मार. हे बघू शकता सीतरली. आता मी पण आता आपण पण जाऊया. गावा इथं नाचायचा वगैरे एन्जॉय करण्याचा आहे. बघू शकता पाणी बघू शकता कसलं इथं, खूप थंड पाणी आहे. बघा पण टू वन त्या बैलगाड्या सुटल्या, पाण्यात येत आहे. आता इकडचा पण रिसॉर्ट चालू झाला, बघू शकता जाम खूप मोठा आहे. हा बघा इकडचा रिसॉर्ट. तर आता इथनं जाऊन आलो, खूप लाट येत होत्या, तर इथनं जाऊन आलो मगाशी. तर आता इथनं पण जातो, पण सर्व काही लुटले. बघू शकता ह्या साईड मधनं येतील आणि डायरेक्ट ह्या इथनं ह्या बोगद्यातनं बाहेर पडणार. बघू शकता खूप मोठा आहे. चला तर आता आपण जाऊया. बघा सर्वांनी घेतलेलं, फक्त मलाच नाही भेटलंय. तर चला आता डायरेक्ट वरती. तर मस्त आहे जेवण, तर बघू शकता. आम्ही पण घेतला भात, हा काय श्रीखंड, गुलाबजाम, पनीर, सोयाबीन, पापड, पोळ्या वगैरे घेतल्या. तर सर्व आता खाऊन झाले सर्व. पण मजा आली ना?
हा, मस्त मज्जा आली, मज्जा आली.
एकदम सुंदर जेवण आहे, प्रश्नच नाही. हजार वसूल केलेले आहे.
तर खूप मजा आली आज. आता परत पोहायला जायचं आहे. ते डोळे लाल झाले धमाल केली का? तर बघू शकता आता. तर परत पवाय. तर परत आम्ही जेवण वगैरे आता आलोय. तर हजार रुपये वसूल केलं, जाम जेवलो. तर पनीर वगैरे होते, मागाशी दाखवलं तुम्हाला. तर परत आलो आम्ही, तर हजार रुपये वसूल वगैरे करणार. तर इथं माणसं सर्व झोपली, दाखवतो बघा. इकडे सर्व आमची माणसं झोपली. तर खूप ज म्हणजे पवून वगैरे इथं थकली, आता जेव जेवलेत आणि इथं झोपलेत मस्त. झोपाय वगैरे बनवलेलं आहे, तिकडे पण आहे. पण आलाय काय पण झोपतस का काय तू पण? तर आमचं जेवण वगैरे झालंय. तर आता आम्ही आलो स्लाईडला. तर माझ्या वरती काय बघू शकता. तर आता मी चाललोय वरच्या साईडला, जरा जरा दाखवतो तुम्हाला वर. तर खूप मजा येते, बघू शकता.
टाकला घासत.
हो लागणार. पप्पा येतात, मम्मी पप्पांचा रिएक्शन बघूया आता. सोडले सोडले, मम्मा पुढे आहे, हे बघा. तर पप्पा बघू शकता कसे, पप्पांचा रिएक्शन बघा.
कार्यक्रम फिट झाला भाई, कार्यक्रम फिट झाला.
मम्मा पण हलायला लागली, बघू शकता. डोले मिटले का उघडलेलं त्या एक सेकंदासाठी पण. मामा बघा कशी वरडताय. पप्पा बघा कसं एन्जॉय करतात, खूप एन्जॉय. पाचशे रुपये वसूल. तर आता लाटा पण सुरू झाल्यात, बघू शकता खूप मोठ्या लाटा येतात. आता आम्ही इकडनं निघालोय, तर स- आता आम्ही तिकडे जातो जरासा. तर इकडचा बघू शकता कसं आहे. तर पण वगैरे अजून वरती जात, त्यांना बोलवतो ते येतच नाही, तर आता येतील थोड्या वेळात. बघू शकता आता आम्ही इकडनं तिकडे जातो परत, नंतर थोड्या वेळानंतर आम्ही घरी जाऊ. तर आता आम्ही चाललो तिकडे त्या साईडला. तर चला, तर खूप मज्जा आली. तर लाट येत होतं त्याच्यात तर नाकातच पाणी जात होतं जाम. मला वाटतं आता म्हणजे आता सोळा तारखेला आमची शाळा आहे, तर काय मला सर्दी होईल वाटतं. तर चला बघू आता. तर आता आमचा डॅम वगैरेचा कार्यक्रम सर्व आप आटपला आहे. तर आता आम्ही घरी चाललोय. तर सर्व आता संध्याकाळच्या नाश्त्याला पावभाजी आहे, बघू शकता. तर आता सगळा खेळून वगैरे आम्ही निघालो घरी जायला. तर सर्व गेलीत पुढं. तर दाखवतो तुम्हाला, पाऊस पण पडायला लागला. तर पप्पा गेले दर्शनाला आणि मम्मा. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच संपवतो आणि माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि डायरेक्ट चाबूकवाला ब्लॉगला भेटतो.